तुम्हाला काही कृती सांगणार आहे. त्या कृती ज्या आकड्यावर जे कृती सांगेल ती लक्षात ठेवायची. मी जेव्हा एक म्हणेल तेव्हा अशी टाळी द्यायची. हं? मी जेव्हा दोन म्हणेल त्यावेळेस गोल फिरायची. तीन म्हणेल तेव्हा सेकंड द्यायची आणि चार म्हणेल तेव्हा दोन वेळ असं करायचं. ठीक आहे, आता लक्षात राहील? हं? चार मी जे अधेमध्ये अंक घेतले तरी पण अधेमध्ये तुम्ही त्याच कृती करायची. ज्या अंकावर जी कृती सांगितली तीच करायची, दुसरी करायची नाही. लक्षात आलं सगळ्यांना?
हो.
दोन, तीन, चार, तीन, दोन, एक, तीन, चार, दोन, तीन, दोन, चार, दोन, एक, तीन, दोन, चार, एक, दोन, चार, तीन, चार, एक, हा, चार, तीन.
मॅडम, हे गेली परी.
हा. हा, जा, जा, जा. हा, दोन, दोन.
गेले.
हा, हे जिंकले, यांच्यासाठी टाळ्या.